परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांची प्रचार फेरी नगर विकास यात्रा. महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांची नगरविकास यात्रा प्रभाग क्रमांक 10 मध्ये आली होती. आमदार जगताप यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या असून प्रभागातील नागरिकांनी आणि महिलांनी आमदार जगताप यांचं औक्षण केलं आणि जोरदार स्वागत केलं. प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिकांचा उत्साह पाहता आमदार संग्राम जगताप यांना पुन्हा एकदा विधानसभेत जाण्यासाठी नक्कीच पाठवायचंय असं दिसतंय. विरोधकांकडे विकासाचा मुद्दा नसल्यामुळे ते अपप्रचार करायचे, मात्र नागरिकांचा उत्साह पाहून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे असं घनश्याम बोडखे यांनी सांगितलंय.
प्रभाग क्रमांक 10मध्ये कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप यांची प्रचार फेरी आली होती. त्या प्रचार फेरीला प्रभाग क्रमांक 10मध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि या प्रतिसादावरूनच असं लक्षात येतं आहे की नागरिकांना सुद्धा परत एकदा संग्राम भैयाच विधानसभेत पाठवायचं असं ठरवलेलं आहे नागरिकांनी. आणि यावेळेस 100% परत एकदा संग्राम भैया जगताप त्यांच्या विकास कामांच्या जोरावर विधानसभेत तिसऱ्यांदा हॅट्रिक मारून जातील यात तीळ मात्र शंका नाही. जो अपप्रचार चालवला होता संग्राम भैयांचा, ते सुद्धा आता हे संग्राम भैयांचे प्रचार रॅली आणि प्रचार करणारे लोक पाहून त्यांच्यासुद्धा पायाखालची वाळू आता सरकल्यासारखी झालेली आहे. त्यामुळं आता विरोधक उमेदवारसुद्धा मीडियावर येऊन आपलं विकासाविषयी बोलण्याऐवजी फक्त तोच तोच जुना मुद्दा उकरून काढत की ताबेमारी हे विकासाच्या मुद्द्यावर ते काहीच बोलत नाही, त्यांच्याकडे बोलायला सुद्धा काही राहिलं नाही. कारण की संग्राम भैयांनी तो विकास नगर शहरात करून दाखवलेला आहे. विकासाच्या मुद्द्यावर काही बोलण्यासाठी नसल्यामुळं विरोधकसुद्धा गपगार पडलेले आहेत आणि विरोधकांना आज 100% तुम्हाला गॅरंटी देतो, या ज्या प्रचारावरून दिसतंय आणि नागरिकांच्या सहभागावरून दिसतंय की विरोधक जास्तीत जास्त 30-35 हजारच्या पुढे जाऊ शकत नाही, ही एवढी गॅरंटी मी तुम्हाला देतो.
संग्राम भायांचे वडील अरुण काका जगताप यांना मी सुनील क्षेत्रे आणि ज्येष्ठ नेते म्हणून RPIच्या वतीने त्यांना पाठिंबा दिलेला आहे. कारण संग्राम भैया होतकुरे काम करणारे आहेत आणि ह्या नगर शहराचा जो चेहरामोहरा जो बदलत आहे ते केवळ त्यांनी भरपूर निधी बी आणलेला आहे. आणि म्हणून त्याकरिता काल मी काका माझे गुरु आहेत राजकारणामधले, तर सगळ्यात पहिलं आम्ही काकांचं लहानपणी म्हणजे मी 15-16 वर्षाचा असताना त्यावेळेस आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा आणि त्यावेळेस आमच्या गल्लीतून त्यांना भरपूर मतदान आम्ही या ठिकाणी केलं होतं.
आज संग्रामभैयांनी <clears throat> तरुण युवा वर्ग जो आहे भरपूर त्यांच्याबरोबर आहे आणि अपेक्षा करतो का त्यांनी जास्तीत जास्त कामं नगर शहरात स्मार्ट सिटी बनवून डेव्हलप झालं पाहिजे, इथं जंक्शन झालं पाहिजे. रेल्वे ज्या गाड्या समजा आपल्याकडे मला वाटतं बरेचसे सिटी बसेस कमी आहेत, ते सिटी बसेस वाढायला पाहिजे. रोडचे जे काही कामं अजून आज राहिलेले आहेत, काही गल्ली बोळातले काही, ते करायला पाहिजे. संग्राम भैयांनी समाज मंदिराचं काम बी केलेलं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो आहे ते पूर्ण सुशोभीकरण त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत झालेलं आहे. आणि आमची अपेक्षा आहे का आमचं समाज मंदिर जे आहे याचा पुढचा जो टप्पा आहे संग्राम भैया करतील अशी अपेक्षा करतो. कारण काय बरेच वर्ष दलित वस्त्या ज्या आहेत त्या दलित लोकांना वंचित राहावं लागतं काही गोष्टींनी आणि वंचित राहू नये याकरिता त्यांच्यावर अशी अपेक्षा आपण ठेवत असतो. कारण का आपल्याला काही नको असतं पण समाजामध्ये, कारण मला हे समाज मंदिर जे बांधकाम करून घेता घेता मला 20-25 वर्ष लागले. अनेक कलेक्टर आले येऊन गेले, पण ते काम जे रेंगळत गेलं, कोणाची मनस्थिती होत नव्हती. आणि मग ते राजेंद्र भोसले कलेक्टर साहेब आले, आमचे बरेचसे महापालिकेचे निकम साहेब आहेत, त्याच्यानंतर इंजिनियर भरपूर इंजिनियर सोनटक्के वगैरे, पारके, लिंबाळकर अशा सर्वांनी मदत केली. आज संग्राम या ठिकाणी आमच्या वार्डात येत आहेत, त्यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना <clears throat> हार घालून त्यांचा श्रीफळ आणि शाल देऊन आम्ही त्यांचा सत्कार करणार आहोत.
आज आपण पाहतोय की प्रभाग 10 मध्ये महायुतीचे आमदार, नगर शहराचे लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी फेरी निघली होती. आजही आपण पाहतोय की सगळ्या प्रभागामध्ये माता भगिनी असतील, सर्वच असतील, वयस्कर लोक असतील, यंग मुलं असतील, सगळ्यांचा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की या 10 वर्ष, मागील 10 वर्षामध्ये आणि खऱ्या अर्थाने पाहतोय की आपण हे मागच्या 2-3 वर्षामध्ये जो खऱ्या अर्थाने विकास केला, तर त्या विकासाच्या जोरावर लोकांची भावना की संग्राम भैया यांना परत पुन्हा एकदा तिसऱ्यांदा विधानसभेवर पाठवण्यासाठी सर्वांची धडपड चालू आहे. आणि खऱ्या अर्थाने पाहतो की संग्राम भैया यांनी तिसऱ्यांदा त्या विधानसभेत जावं आणि नगर शहराचे राहिलेले प्रलंबित सगळे कामं त्यांच्या हातून पूर्ण व्हावं एवढीच विनंती करतो. आणि सगळ्या नगरवासियांना बोलतो की 4 नंबरचं बटन घड्याळ यांना महायुतीचे उमेदवार यांना जास्तीत जास्त भरघोस मतांनी निवडून द्यावं हीच विनंती.
ही नगरविकास यात्रा सरदार पटेल चौक, मंगलगेट, आडते बाजार, धर्मवीर जगदीश भोसले चौक, रामचंद्र खुंट, वंजार गल्ली, दाणे डबरा, बेलदार गल्ली, तेलीखुंट, पंचमुखी महादेव मंदिर यासह प्रभाग 10 मधील विविध भागातून निघाली. या यात्रेला प्रभागातील नागरिकांचा, महिलांचा मोठा प्रतिसाद मिळालाय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.